मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, मधुभाऊंची तब्येत सुधारले. फक्त इतकंच नाहीये तर आता मधुभाऊंना भेटवायला ज्या वेळेला सायलीने मैनावती आणि सदाशिव या दोघांना आणलंय त्याच वेळेला रविराज सुद्धा तिकडे आलेले आहेत. आणि मग मात्र अशी काही घटना घडलेली आहे की या घटनेनंतर पुरती आता इकडे मधुभाऊंनी सत्याचा उलगडा केलाय आणि स्वतः मधुभाऊंनी हे सायलीचे आई वडील नाही आहेत तर आता रविराजांकडे बोट दाखवलंय. नक्की प्रकार काय घडलाय, मधुभाऊंना शॉक का बसलाय, हा सगळा प्रकार पाहूया सविस्तरपणे. अर्जुनने चैतन्याला सांगितलेलं असतं की मला ना डाऊट वाटतोय, काहीतरी गडबड आहे, तर आता फक्त सायलीला समजू देऊ नकोस, काही झालं तरी सुद्धा आपण सायलीच्या पर्यंत ही बातमी पोहोचू द्यायची नाहीये. फक्त एकच गोष्ट करायची आहे की आपण म्हणजे सायलीला न सांगता ही गोष्ट डायरेक्ट आता DNA टेस्टपर्यंत न्यायची. अर्जुन म्हणतो पण एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, हे सगळं करत असताना जर का सायली बहिणीची भावना दुखावल्या गेल्या तर? अर्जुन म्हणतो नाही होणार. तोपर्यंत सायलीकडे कुसुमला कॉल करते आणि कुसुमताई अगं तू तर माझ्या आईबाबांना भेटायला आलीच नाहीस. यावरती कुसुम म्हणते अगं खरं सांगायचं तर मला समजलं, पण सायली काय गं इतक्या सहजासहजी तुझ्या आईबाबा कसे भेटले, मग काय मधुभाऊंनी शोध घेतलाच नव्हता का? यावरती सायली म्हणते नाही गं ते काही माहीत नाही, पण अचानकपणे म्हणजे ज्या वेळेला आता हे सोडायला गेले होते ना, म्हणजे ड्रेस शिवायला गेले होते, त्यावेळेला ड्रेस शिवायला गेल्यावरती त्यांना तिकडे माझा फोटो दिसला. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कुसुम की तुला खरं सांगू का तर मला विश्वास नाही बसत आहे, कारण मधुभाऊ म्हणायचे की सायली ही खूप चांगल्या घराण्यातली मुलगी आहे, आली त्यावेळेला ती अशी खूप मोठ्या घरातली वाटत होती, मग म्हणजे ठीक आहे तुझ्या आई वडील असे शिवत असतील कपडे, पण मग अशी कसे ते बोलले असतील? यावरती सायली म्हणते जाऊ दे ना कुसुमताई, माझे आई वडील भेटलेत ना मला, पण घरात काहीतरी वेगळंच चाललंय. यावरती मग आता इकडे कुसुम सांगायला लागते काय झालंय नक्की. त्यावरती मग आता लगेचच ती सांगते की घरात घडलेले प्रकार आणि आता घरामध्ये म्हणजे काय काय चाललंय, कसं कसं चाललंय, चोऱ्या माऱ्या, आई वडिलांना इन्व्हॉल्व करणं. यावरती कुसुमला मात्र आता डाऊट येतो आणि त्यानंतर ती म्हणते ठीक आहे तू एक काम कर ना सायली, तू जर का मधुभाऊंना दाखवलंस ना यांना तर आता मला काय वाटतं माहितीये का, मधुभाऊंना आनंद होईल ना की त्यांची आता म्हणजे मुलगी हिला आई वडील मिळालेत म्हणून, काय वाटते तुला? सायली म्हणते हो मी कधीपासून म्हणतच होते की आई बाबांना घेऊन आता जाईन म्हणून मी, पण योग काही येत नाहीये, मला खरंच कळत नाहीये की कसं जाऊ काय जाऊ ते. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सांगते ठीक आहे मी तुझ्यासोबत येते आहे, आपण जाऊया. यावरती मग आता काही झालं तरी सुद्धा तू जाऊन भेट, त्यांना घेऊन जा असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते ठीक आहे कुसुमताई तू पण तिकडून आलीस तर बरं होईल. असं म्हटल्यावर ती कुसुम सांगते ठीक आहे मी सुद्धा तिकडून येते. मग आता सायली इकडे मधुभाऊंना भेटायला निघते, तोपर्यंत तिकडे आता अर्जुन येतो.
अर्जुन सांगायला लागतो, सायली तू कुठे निघालेली आहेस? सायली सांगते, म्हणजे मी आई बाबांना घेऊन आता मधुभाऊंना भेटायला निघते. कदाचित म्हणजे कुसुमताई म्हणते ते मला पटलं, काही झालं तरी सुद्धा जर का मधुभाऊंना समजलं की माझे आई वडील भेटलेले आहेत तर त्यांना आनंद होईल. यावरती अर्जुन खरं तर आता सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो की उगाचच काहीतरी तिकडे जाऊन गडबड व्हायला नको. पण पण या सगळ्यामध्ये आता कल्पना सांगते बरोबर आहे, मला सायलीचं म्हणणं आता पटतंय. काही झालं तरी सुद्धा का आपण ना आता एक काम करूया, तू जा बरं भेटून ये आणि त्यांना सांग की तुझे हे आई वडील आहेत. इकडे तोपर्यंत प्रेक्षकांनो महिपतच्या डोक्यामध्ये अनेक विचार चालू असतात. तो आता काही झालं तरी प्रियाचा तो व्हिडिओ डिलीट करण्याचं त्याचं काम चालू असतं. तो फोनवरती आता इकडे प्रियाने व्हिडिओ डिलीट करण्यासाठी किंवा तिचा मोबाईल घेण्यासाठी प्रियालाच आता इकडे किडनॅप करण्याचा विचार करत असतो. ज्या वेळेला प्रिया आता तिकडून बाहेर पडेल त्यावेळेला प्रियाला काही माणसांना घेरायला सांगायचं, तिला किडनॅप करायचं, तिचा मोबाईल घ्यायचा, मोबाईल घेऊन त्याच्यातला डाटा डिलीट करायचा त्या माणसाकडून, परत मोबाईल देऊन सोडून द्यायचं. इकडे तोपर्यंत सायली सांगते, आई बाबा तुम्ही माझ्यासोबत चला, मी आता मधुभाऊंना भेटायला चालले. आणि त्यावेळी इकडे प्रिया गडबडते. प्रिया जेव्हा हे सगळं ऐकते आणि जर तो म्हाताऱ्याने ह्यांना एकत्र बघितलं आणि काही गडबड केली तर नाही नाही, मला आता काहीतरी करायला पाहिजे, काय करू काय करू, प्रियाला काहीच कळत नसतं. आणि त्यावेळेला प्रिया आता गडबडते आणि त्यानंतर मग आता प्रिया इकडे येते आणि प्रिया विचार करते की मला ह्यांच्या मागोमाग जायला पाहिजे. पण तिला माहिती नाहीये प्रेक्षकांनो की प्रियाच्या मागावरती आता इकडे महिपतने माणसं पाठवले तिला किडनॅप करण्यासाठी. आणि त्यामुळे आता इकडे प्रिया प्रिया या सगळ्या सायलीचा पाठलाग करत तिच्या मागोमाग निघालेली आहे. पण त्याच वेळेला प्रियाला महिपतच्या गुंडांनी किडनॅप केले. इकडे तोपर्यंत आता सायली दोघांना सांगते की हे बघा, ज्या मधुभाऊंच्या आश्रमामध्ये मी आता राहिले ना त्याच मधुभाऊंना आता इकडे आपण भेटायला चाललोय. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते मैनावती, नाही नाही, त्यांचे आभार तर आम्हाला मानायलाच पाहिजेत, त्यांचे जितके आभार मानू ना तितके आभार कमी आहेत, कारण त्यांनी आमच्या मुलीला आम्ही नसताना सुद्धा इतके दिवस छान पद्धतीने सांभाळलं. आता खरं तर मैनावती विचार करायला लागते की बरं झालं आणि इतक्या मोठ्या घरामध्ये त्यांनी आता तिला पाठवलं. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. बरं इतकंच नाही तर आता मला खरंच अभिमान वाटतो त्या मधुभाऊंचा, चला भेटायला निघूया. यावरती सदाशिव मैनावतीला म्हणतो, चल चल बघूया कोण आहेत ते मधुभाऊ नक्की, असं म्हणत दोघं जण तिकडे निघायला निघतात. त्यावेळेला सायली सांगते, तुम्ही बाहेर थांबा, मी मधुभाऊंना भेटून येते. मग सायली मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊंच्या इथे सायली आल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, मधुभाऊ मी तुमच्यासाठी असं काहीतरी सरप्राईज घेऊन आले ना की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता इतका आनंद होईल म्हणून सांगू. त्यावरती मग आता मधुभाऊ थोडीशी हालचाल करतात. डॉक्टरांनी सायलीला ऑलरेडी सांगितलेलं असतं की काही झालं तरी सुद्धा त्यांच्याशी बोला, त्यांना या सगळ्यामध्ये आता काही गोष्टींची आठवण करून द्या, आणि त्यानंतर मग आता त्यांना काही गोष्टी आठवतील किंवा ते या गोष्टीला रिस्पॉन्ड करतील. म्हणून आता लगेचच इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ तुम्ही आत्तापर्यंत माझ्यासाठी जो काही विचार केला होता तो सगळा विचार यशस्वी झालाय, कारण आता माझे आई वडील मिळालेत. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ हालचाल करायला लागतात. मधुभाऊंना असं वाटायला लागतं की आई वडील मिळालेत म्हणजे की रविराज आणि आता प्रतिमा हेच सायलीचे आई वडील तिला मिळालेत. सायली आता मधुभाऊंचा हल्लेला हात बघते आणि ती म्हणते, मला माहिती होतं मधुभाऊ, मला माहिती होतं की काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला नक्कीच हे कराल, म्हणजे तुम्हाला नक्कीच आनंद होईल की मी या सगळ्यामध्ये आता म्हणजे माझ्या आई वडिलांना भेटले. थांबा मधुभाऊ, मी तुम्हाला माझ्या आई वडिलांना दाखवून आणते. मधुभाऊ सायलीचा हात धरतात. सायलीचा हात धरल्यावर ती सायली आता खूपच अस्वस्थ होते. काय सांगायचं असेल मधुभाऊंना? मधुभाऊ मधुभाऊ थांबा ना, मी माझ्या आईला घेऊन येते आणि बाबांना घेऊन येते, काही झालं तरी सुद्धा त्यांना तुम्ही पहा आणि त्यानंतर मग आता तुम्हाला छान वाटेल. असं म्हणत सायली आता मधुभाऊंना तिथेच ठेवून आपल्या आई वडिलांना आणण्यासाठी निघते आणि ती सांगते, खरं सांगू का तर अर्जुन सरांनी हे सगळं जे काही केलंय ना ते सगळं अर्जुन सरांनी केलंय. अर्जुन सरांच्यामुळे आता मला मला ना माझे आई वडील भेटलेत. खरं सांगू तर त्यांचे जितके आभार मानावे तितके आभार मानायला कमी आहेत. असं म्हणत मग मात्र इकडे आता लगेचच सायली आई वडिलांना आणायला आता महिपतच्या माणसांचा महिपतला कॉल आलेला आहे की महिपत शेठ अहो लवकरात लवकर आता इकडे आम्हाला त्या मुलीला पकडले, काय करायचं ते बघा. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, पहिल्या सगळ्यात तिचा मोबाईल घ्या आणि तो तिकडे पोरगा बसलाय बघा ह्याच्या बाहेर, त्याला तो मोबाईल द्या. मोबाईलचा तो म्हटला काम झालंय की ताबडतोब ताबडतोब तो आता मोबाईल तिच्या ताब्यात द्या, तिला सोडून टाका. असं म्हटल्यावर ती मग आता गुंड म्हणतात इतकंच काम आहे. महिपत म्हणतो तुमचं डोकं अजिबात वापरू नका, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी जे सांगतोय तेवढंच करा. मग ते प्रियाकडून मोबाईल घेतात. प्रियाकडून मोबाईल घेतल्यावरती प्रियाकडून मोबाईल घेऊन तिचा डाटा सगळा डिलीट केला जातो. मोबाईल पुन्हा प्रियाला दिला जातो, प्रियाला सोडलं जातं. प्रियाला कळतच नसतं की या मधल्या वेळामध्ये आता इकडे आपल्याला कशा पद्धतीने आता म्हणजे असं का आपल्याला अडकवण्यात आलं होतं. इकडे मैनावती आणि सदाशिव सांगत असतो मैनावतीला की हे बघ काही झालं ना तरी सुद्धा आता इकडे आज जाऊ ना तेव्हा काही ओव्हर ऍक्टिंग करू नकोस. मैनावती आणि सदाशिव आत दोघं जण आता मधुभाऊंसोबत बोलायला लागतात. मधुभाऊंसोबत बोलत खरं तर तुम्ही आमच्या मुलीला आमच्यासाठी व्यवस्थितपणे ठेवलं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता आमच्या मुलीची काळजी घेतलीत, आमच्या मुलीला सांभाळलं, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक खरं तर कमी आहे. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे खरंच आम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप मानतो. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ खूपच अस्वस्थ होतात. त्यांचा आता हात लगेचच बाहेर येत आणि ते काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करायला लागतात. त्यावेळेला आता मधुभाऊंना कळतं काहीतरी गल्लत झालेली आहे. त्यावेळेला मग आता ते सांगतात, खरं सांगायचं तर आम्ही या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त आमची मुलगी गमावली होती, पण तुम्ही आम्हाला एक सुसंस्कारी मुलगी दिलीत. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही तिचं इतके लाड आणि कौतुक केलेत ना की या सगळ्यामध्ये आता आमची मुलगी म्हणजे आधी जी लहानपणी एकदम कशी तरी वागायची, खोड्या करायची, काही काही करायची, हे सगळं सगळं सोडून आता ती एकदम व्यवस्थित छान मुलगी झालेली आहे आणि खरं तर हे सगळं तुमच्यामुळे. मधुभाऊ आता डोक्याने विचार करायला लागतात. त्यावेळेला सायली त्यांच्या बाजूला येते आणि मधुभाऊ खरं सांगू का तर आता म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुमचीच ही कृपा झाली, तुम्ही मला आता इतकं लहानाचं मोठं केलं आणि छानपैकी सांभाळलं असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता मधुभाऊ काहीतरी बोलणार तर सायली सांगते, हे ना हे टेलर आहेत, म्हणजे टेलर होते, यांच्याकडे अर्जुन सर माझा ड्रेस शिवायला टाकायला गेले होते आणि त्यावेळेला हा सगळा प्रकार घडला असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मधुभाऊ हात हलवायला लागतात, रविराजांना बोलवा, रविराजांना बोलवा. मधुभाऊ बोलायला लागले आहेत आणि आता सायलीला खूपच आनंद झालेला आहे. पण रविराजांना का बोलवा असं म्हटल्यावरती ते फक्त रविराज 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 आता करतायत असं म्हणत आता इकडे लगेचच फोन करून आता इकडे सायली सांगते की ठीक आहे, मला आता रविराज काकांना बोलवायला पाहिजे. आणि त्यानंतर मधुभाऊ आता उठून सुद्धा बसतात आणि ते सायलीच्या आई वडिलांकडे हात दाखवतात, म्हणजे प्रियाच्या आई वडिलांकडे हात दाखवतायत. आणि त्याच वेळेला आता इकडे रविराज आलेत. रविराज आल्यावरती आता मधुभाऊ सांगतायत सायलीचे आई, सायलीचे बाबा आणि ते रविराजांकडे बोट दाखवतायत. रविराजांना काहीच कळत नाहीये की आपल्यासोबत नक्की आता काय घडतंय आणि ते म्हणतात मधुभाऊ तुम्ही मला काही सांगण्याचा प्रयत्न करताय का? यावरती मधुभाऊ फक्त आणि फक्त त्यांच्याकडे हात दाखवत बसलेत आणि हो रविराज, हो रविराज असं म्हणतायत. यावरती हे दोघं जण म्हणतात काही नाही, आम्ही आल्यावरती ते खूपच खुश झालेत की सायलीला तिचे आई वडील भेटलेले आहेत म्हणून. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता सायलीला आई वडील भेटले असल्या कारणाने मधुभाऊ स्वतः खूप खुश झालेत असं आता हे दोघं जण सांगायला लागतात. पण ज्या वेळेला हे दोघं जण या गोष्टी बोलत असतात आणि त्याच वेळेला आता मात्र मधुभाऊ सांगत असतात सायलीचे वडील, सायलीचे वडील तुम्ही. आणि काहीच कळतच नाहीये काही प्रेक्षकांना की या गोष्टी काय होत आहेत ते, म्हणजे काय चाललंय, कसं चाललंय हे कळायच्या आतच आता खूप गोष्टी बिघडलेल्या आहेत. मधुभाऊ सांगतायत सायलीचे वडील तुम्ही. रविराज म्हणतात मधुभाऊ काय बोलताय? मग मधुभाऊ सायलीचे वडील, सायलीचे वडील हातामध्ये आता एक्शन करतायत. आणि आता मधुभाऊंनी या दोघांना पाहिल्यावरती प्रियाचे आई वडील, प्रियाचे आई वडील असं घोषणा सुरू केलेली आहे. मधुभाऊ खूपच अस्वस्थपणे हे सगळं बोलतायत आणि त्यामुळे आता इकडे सगळ्यांनाच म्हणजे रविराजांना धक्का बसतोय. मधुभाऊ काय बोलायचा प्रयत्न करतायत कळत नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते मैनावती काही नाही, तुम्ही प्रियाचे आई वडील ना, तुमची मुलगी कशी अवगुणी आहे हे सांगत असतील ते, तन्वीचे आई वडील आणि आमची मुलगी कशी गुणी आहे हे सांगत असतील. पण रविराजांना समजतं की मधुभाऊंना काहीतरी बोलायचं आहे. बराच वेळ मधुभाऊ बोलतायत बोलतायत पण कुणाला काही कळत नाहीये. पण या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा मधुभाऊंना खूप त्रास होतो म्हणून डॉक्टर तिकडे येतात आणि त्यांना झोपायला सांगतात. मधुभाऊ पुन्हा झोपतात, पण रविराज अस्वस्थ होतात. त्यांना मधुभाऊंनी केलेला इशारा समजत असतो की हे नाही सायलीचे आई वडील, तर सायलीचे आई वडील ते आपल्याकडे बोट दाखवतात. काय नक्की त्यांना म्हणायचं असेल, काय नक्की त्यांच्या डोक्यात चालू असेल? आणि आता रविराज खूपच विचार करायला लागतात आणि त्यानंतर रविराज खूप मोठा निर्णय घेतात, तो म्हणजे DNA टेस्टचा, जो ऑलरेडी अर्जुनने घेतलेला असतो. आणि आता रविराज आणि अर्जुन हे दोघं जण मिळून या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा खूप मोठा निर्णय घेणार असतात. आणि त्यानंतर मग आता दोघं जण ठरवतात DNA taste करण्याचं. आणि आता त्यानंतर DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यावरती सायलीच खरी रविराजांची मुलगी आहे हे सत्य समजणार का, की या सगळ्यामध्ये आता अजून काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.